आमदार सौ.लताताई सोनवणे यांची अवकाळी पावसामुळे नुकसानीची पाहणी. चोपडा तालुक्याच्या कार्यसम्राट आमदार सौ.लताताई चंद्रकांत सोनवणे यांनी धानोरा परिसरात अवकाळी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे रब्बी पिकांचे नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करताना सर्व धानोरा परिसर, मोहरद, बीडगाव, बडाई, बडवानी, कुंड्यापाणी, वरगव्हाण, खंडणे पानशेवडी भागात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचे फार प्रमाणात नुकसान झाले असून पाहणी करताना संबंधित नायब तहसीलदार व कृषी अधिकारीना व तलाठी सहाय्यक कृषी अधिकारीना तात्काळ पंचनामे करून लवकरात लवकर यादी लावण्यास आदेश केले. त्याप्रसंगी तालुक्यातील नायब तहसीलदार महाजन साहेब व कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक व तलाठी व कोतवाल व परिसरातील चंद्रशेखर साळुखे, भूषण पाटील, नाना कोळी, राजेंद्रजी पाटील, पिंटू पाटील व धानोरा परिसरातील शेतकरी उपस्थित होते.